चालकाने एक अपघात केला होता, त्यानंतरची सगळी परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. आज माध्यमांसमोर तुम्ही काय भूमिका मांडण्यासाठी या ठिकाणी आलात, तुमची भूमिका मांडा.
मी फक्त एवढंच म्हणते की बऱ्याच गोष्टींना मला ट्रोल केलं जातं पहिलेपासनं, तर आतापर्यंत ट्रोल हे माझ्यासाठी काही नवीन नाहीये. पण हे अपघाताचं हे सगळं ज्या गोष्टी अपघाताच्या बाबतीत तुम्ही जो म्हणजे हे सगळे जो प्रचार करतायत की मी त्या गाडीत होते किंवा मी कुठं होते किंवा काय जे जे माझ्या बाबतीत वाईट बोललं चाललंय, तर पहिलं मी म्हणाल की हे थांबवा. मी अपघाताच्या वेळेस तिथं मी उपस्थित नव्हते, म्हणून तुम्ही म्हणजे ह्या गोष्टींना मला ट्रोल करणं थांबवा, यासाठी मी आज समोर आले, नाहीतर मला समोर यायचं नव्हतं. ट्रोल ही गोष्ट माझ्यासाठी नवीन नाहीये.
एका बाजूने वकील तुमचे असं काल म्हणाले की तुम्ही मदतीचा हात अपघातग्रस्तांसाठी पुढे केला होता.
हो हो.
दुसरी बाजू असं सांगते की त्यांच्याकडनं असं आम्हाला सांगण्यात आलं, आम्ही माध्यम आहोत, आम्ही रिपोर्ट करणार की ते जे सांगतायत त्यावरून. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही मदतीचा हात पुढे केला नव्हता. ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर तुमची नैतिक जबाबदारी म्हणून तुम्ही काय त्यांना मदत करण्याची अपेक्षा
मदतीचा हात पुढे केला नव्हता असं म्हणतायत का ते?
हा.
मला ही गोष्ट माहित नाही, माझ्याकडे प्रूफ पण आहेत, सगळं आहे. काय ते ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस मी दाखवल, आणि काय असेल ते वाटलं तर मी पोलीस सहकार्य जे आहेत त्यांना मी त्यांना मदत करल, तो विषय नाहीये. पण मी मदतीचा हात पुढे केला होता. ज्या वेळेस मला हे ही घटना कळली त्यावेळेस मी तिथं म्हणजे माझ्या भाऊ लोकांना पाठवलं, मी पैसे घेऊन पाठवले की बाबा तुम्हाला जेवढी मदत लागल तेवढी तुम्ही घ्या, बाकीचं आपण बघू ना, पुढं मागं होतं ना. पण मी पाठवलं ना तर त्यांनी नकार दिला आणि जे म्हटलं की बाबा कायदेशीर किंवा काय, तर मग आपलं सगळं आता कायदेशीर चालू आहे, तर मग एवढं उठवायची गरज नाहीच आहे, एवढं करायची गरज नाही, हे सगळं कायदेशीर चालू आहे. किंवा पोलिसांनी हे पण सांगितलं की मी गाडीत असली जरी तरी गाडी मी चालवत नव्हते, मी गाडीत नाहीच आहे, तो प्रश्न तर वेगळाच आहे. पण एक सांगण्याचं काम मी सांगते की गाडी मी नव्हते चालवत, तर यात मी दोषी नाहीये. तर तुम्ही तरीही मी दोषी नसतानाही मलाच दोषी का ठरवलं चाललंय, मला हे कळत नाही. फक्त गाडी माझ्या नावावर आहे म्हणून, आणि असं नाही माझ्या कामाव्यतिरिक्त, म्हणजे माझा जो गाडी चालक आहे त्याच्या कामाव्यतिरिक्त गाडी त्याच्याकडे होती.
तुमच्याबद्दल जे चंद्रकांत पाटलांनी जे विधान केलं, तुम्हाला ताब्यात घ्या वगैरे, त्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
मला वाईट कोणाला नाही दादा, साहजिक आहे वाईट वाटणं, प्रत्येकाला वाईट वाटतं की आज आपल्या बाबतीत काही ना काही काही ना काही उठवलंच चाललंय, विषयच नाहीये. फक्त एवढंच मला म्हणणं आहे की तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे की ते बोललेत की जे काही बोलले असतील ते त्यांचं, आणि असं नाही कोण नाही बोलत. मला तुम्ही इथं सगळे, तुम्ही काय तुम्ही आत्ता नवीन नाहीये माझ्यासाठी, मला मी जशी व्हायरल झाली आहे, माझी ही तिसरी वेळ आहे इथं तुम्ही बघताय, मी आतापर्यंत ट्रोलच होत आली आहे. मला कोण चांगलं म्हणतं का? नाही म्हणत, मला सगळे वाईटच म्हणतात. मी चांगलं नाचली तरी मला वाईट म्हणतात, आणि मी वाईट नाचली तर ते विचारायलाच नको. मग हा विषय म्हणून मी लक्ष देत नाही ह्या गोष्टींकडे.
तीस तारखेला
इतके दिवस कुठे होता तुम्ही इतके दिवस?
सारख्या सिनियर मंत्री आहेत, चंद्रकांत दादा एक सिनियर मंत्री आहेत, त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं तुमच्या बाबतीत म्हणजे महिलांच्या बाबतीत याच्याकडे कसं बघणार आहे तुम्ही?
हो,
योग्य आहे?
मी हे योग्य अयोग्य मला ते मी सांगता येणार नाही, फक्त मी एवढंच सांगते, ज्या वेळेस दादांनी काय म्हणजे समोर फोन लावला त्यावेळेस समोर पोलीस म्हणजे पोलीस सहकारी जे पोलीस दादा होते त्यांनी खूप छान त्यांना सांगितलं की काय विषय आहे. कदाचित दादांना माहिती नसेल हा प्रकरण किंवा हा विषय दादांना माहिती नसेल म्हणून दादा असे बोलले असतील, सांगता येत नाही.
गौतमी, तीस तारखेला अपघात झाला, कायद्याच्या प्रक्रिया ज्या असतील त्या तुमच्या बाजूने तुम्ही केल्या असतील, पण आज आठ तारीख आहे. तुम्ही एवढे दिवस माध्यमांसमोर न येणं किंवा त्यांच्या कुटुंबियांची भेट न घेणं याच्यामुळे एक वेगळी भूमिका तुमच्याबद्दल जाणवली गेली असं तुम्हाला वाटत नाही का? आठ दिवस लावले, तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असाल, तुमचे शो असतील, पण एक एक बाजू अशी सुद्धा आहे की तुमच्या मॅनेजमेंटशी जेव्हा अनेक मीडियांनी फोन केला त्या तुमच्या मॅनेजमेंटकडनं सुद्धा समाधानकारक उत्तर येत नव्हतं.
का नाही येत होतं याचं पण कारण आहे दादा. आज एवढे दिवस झालं, कितीही मला काम असू दे, मी काहीतरी वेळ काढून तरी गेले असते. मी अशी आज मीही त्या गोष्टीतून बाहेर आली आहे, मीही गरिबीतून बऱ्याच गोष्टीतून मी आज बाहेर आली आहे, संकट सगळी आली, मीही समोर गेली आहे. मला काय वाईट वाटलं की आपण मदतीचा हात पुढे केला, सगळं झालं, मी भाऊ लोकांना लगेच पाठवलं, पण समोरून मला असे उत्तर आलेत ना की नाही किंवा काय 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 एक्स वाय जे आले असतील ते, तर त्यावरनं मी एक विचार केला, मी जाऊनही तिथं उपयोग नव्हता, त्यांना भेटणं उपयोग नव्हतं, कारण की समोरून काय येणार हे मला चांगलं माहिती आहे, म्हणून मी ती गोष्ट टाळली. पण ज्या वेळेस त्यांनी माझ्यावर जे काही काही उठवलं, ह्या सगळ्या गोष्टींनी मला जे म्हणजे माझ्यावर जो आरोप लावला त्यावरनं मी आज समोर आले, कारण ह्या गोष्टी मलाही सहन होत होत्या होत. माझे आज कार्यक्रम चालू आहेत किंवा माझं शूट चालू आहे, माझं हे चालू आहे, काही असू दे, त्यातून मी खूप डिस्टर्ब होत होती. खरं तर मी मुंबईला शूटला होते, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की फोन येतात ना साहजिक आहे की का गं तुझं आज असं तसं, मी एवढी डिस्टर्ब झालते की मला आता शूटही नको, हे काय चाललंय असं होतं, मला खूप त्रास झालाय म्हणून मी आज समोर आले.
तुम्ही काल पण माध्यमांसमोर
तुम्ही त्रास झाला मान्य आहे. तीस तारखेला नोटीस आली अपघात घडल्यानंतर पोलिसांनी दुसऱ्या दिवशी तुम्हाला चौकशीला बोलवलं, तुम्ही पोलिसांना रिस्पॉन्स का झाला नाही?
एक तारखेला अकरा वाजता तुम्हाला बोलवलं
कुठला रिस्पॉन्स नाही धरला?
तुम्हाला नोटीस आलेली ना पोलिसांना.
होतं, एक तारखेला अकरा वाजता.
हो, पोलीस मी माझ्या मी मुंबईला होते, माझे कामं चालू आहेत, मी नाही, पण इथून मी पोलिसांना मी माझं म्हणणं आहे की मी पूर्णपणे सहकार्य आहे. जो पोलीस म्हणजे पोलिसांनी मला गाडीचे जे डॉक्युमेंट आहे ते मागितले, सगळं मागितलं, जे काही मागितलं मी ते सगळं पोलिसांना पोस्ट केलंय. आणि इथून पुढे पोलिसांना जी माझी मदत लागल मी त्याला पूर्णपणे सहकार्य करणार. मी नाही करणार असं नाहीये, कारण की मी चूक केली नाही तर ह्या गोष्टीला मी माघार घेणार नाही.
कसं सहकार्य केलं तुम्ही पुणे पोलिसांना? जाऊन भेटलात पोलिसांना, पोलीस स्टेशनला गेलात की फोनवरून सहकार्य केलं?
नाही नाही मी भेटली नाहीये. हे बघा, त्यांनी मला एक सांगितलं, ज्या वेळेस गरज लागली त्यावेळेस ते मला बोलवून घेतील. ज्या वेळेस म्हणजे चौकशीचं जे कारण आहे, कारण की त्यांनी कॅमेरे चेक केले, त्यांनी सगळं चेक केलं, ते फोनवर काय असतं ते लोकेशन वगैरे कळतं ते काय ते त्यांनी ते पण चेक केलं. त्यांनी सगळ्या गोष्टी चेक केल्या, त्यातून त्यांना एकदम क्लिअर आणि कट कळलं की मी तिथं नव्हते. बरं, मी तिथं असली जरी मी तिथं असली जरी तरी मी गुन्हेगार नाहीच आहे, तर तुम्ही मला का का दोषी ठरवताय? आणि मी तिथं असली असती तर मी ह्या गोष्टी घडू दिल्या नसत्या दादांनो. तिथं ते आजोबा पडलेत किंवा काय, ह्या गोष्टी माझ्याकडनं मी ते अनदेखत केलं नसतं. आज मी एवढं मदत करते, मी आज एवढं इकडं तिकडं फिरते, ह्या गोष्टीचा मलाही अनुभव आहे. मी तसं तिथं सोडून गेले नसते. त्यावेळेस मी नव्हते. मी क्लिअर कट सांगतेय, माझ्यावर खूप छान छान आरोप लावले चालले.
तुमचा ड्रायव्हर तुमच्या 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 शोला तुमच्या शोला विरोध केला जातोय, तुमच्या शोला विरोध केला जातोय, यापुढे तुमचे शो होऊ देणार नाही असे काही संघटनांनी सांगितलंय, त्यांना काय
पोलिसांनी तुम्हाला पोलिसांनी तुम्हाला बोलवलं होतं पोलिसांनी तुम्हाला बोलवलं होतं.
हे नवीन हे नवीन नाहीये, तुम्ही बघताय बरेच वर्ष झालं मला म्हणतात की कार्यक्रम बंद पाडणार, कार्यक्रम बंद पाडणार.
तुम्ही आव्हान?
हे नवीन नाहीये. आताही परत हे उठवलं गेलं, कार्यक्रम बंद पाडणार. ज्यांना ज्या आयोजकांना कार्यक्रम ठेवायचा असतो ते ठेवतात आणि ते सपोर्ट करतात. या गोष्टीशी मला काही बोलायचं नाही. आणि फक्त एक मी म्हणते की आज माझं पोट, माझ्या जे माझे जे कलाकार आहेत त्यांचं पोट सगळं माझ्यावर चालतं. आज आम्ही आज आमचंही बरंच हे झालंय, आपलं जे पूरग्रस्तांचं बऱ्याच गोष्टी आमचे कार्यक्रम होते, पण आमचे कार्यक्रमही कॅन्सल झाले बरेच. आमचंही नुकसान होतं कार्यक्रम नसताना. म्हणून तुम्ही हा एक विचार केला पाहिजे की कार्यक्रम बंद केल्यावर किती कलाकार घरी बसतील किंवा पोट त्यांचंही बंद पडेल. हे मला
एकदा घटनाक्रम सांगू शकाल का? घटनाक्रम सांगाल का नेमकं तुमची गाडी रात्री पहाटे कुठून येत होता, गाडी कुठून येत होती, त्या गाडीमधले काही लोक पेट्रोल पंपावरती उतरताना पाहायला मिळाले.
गाडी घेऊन ड्रायव्हर कुठे चालला होता तुमचा?
मला ह्या गोष्टीची काही माहिती नव्हती. मला ही गोष्ट काही माहित नाही की तो कुठं गेला, काय गेला, त्याच्याकडे गाडी होती, तो कुठं फिरला, काही माहित नाही मला.
तुमची गाडी तुमची गाडी घेऊन गेला तुम्हाला माहित नाही तुमचा ड्रायव्हर?
फक्त फक्त नाही, मला फक्त दुपारी फोन आला की तो देवाला चालला, एवढं त्यांनी मला सांगितलं की मी देवाला जाऊ का? मी म्हटलं हो जा. मग तो देवाला गेला, पण त्यानंतर तो कुठं गेला, काय गेला मला काही माहित नाही.
कुठं निघाले होते? गाडी घेऊन कुठं निघाले होते?
गाडी कदाचित नवलेवरनच निघाली असणार.
आणि?